हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी komal, तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी बनवत होते ढोकळा. ढोकळ्यासाठी एक वाटी बेसन घेतलं मी. आणि ढोकळा मी खूप वेळा ट्राय केला, पहिला मला जमायचाच नाही, आता छान perfect शिकली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूयात. बेसन घेतलं एक वाटी मी, त्यामध्ये आपल्याला टाकायचं हळद, मीठ आणि साखर. हळद खूप थोडीशी घ्यायची, जास्त नाही घ्यायची, नाही तर त्या ढोकळ्याला ना स्पॅचेस पडतात. थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि एक चमचा साखर, हे सगळं टाकून छान मिक्स करून घ्यायचं. पाणी घालताना पाणी थोडं थोडंच घालायचं, सगळं सोबत नाही घालायचं इकट्ठा. ही एक वाटी आपण एवढं बेसन घेतलं होतं ना, तर साधारण पाऊण वाटी पाणी लागतं त्याला बेसन मिक्स करायला सगळं व्यवस्थित, याच्यापेक्षा जास्त लागत नाही. हे छान थोडं थोडं पाणी टाकून बेसन, मीठ, हळद ते सगळं मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत, प्लेन बॅटर झालं पाहिजे रेडी, त्यामुळे जास्त मिक्स करायचं. चमच्याने छान मिक्स करून घेतलं मी. आणि हे मिश्रण 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं, रेस्ट व्हायला थोडंसं. आणि त्यानंतर जो सिरपवरून आपण टाकतो ढोकळ्यावरती ते पाणी घेतलं मी तयार करायला, तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं, थोडंसं मीठ टाकलं. मीठ आपण ढोकळ्यातही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या पाण्यात थोडंसंच टाकायचं. 2-3 चमचे साखर टाकली.
आणि यामध्ये एका लिंबाचा रस मी काढून ठेवला होता कपामध्ये, तो ओतला यामध्ये. एक लिंबूचा रस भरपूर होतो, मीडियम साईजचं लिंबू. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ही साखर मेल्ट होती आहे तोपर्यंत कुकर घेतला मी इडलीचा. स्टीमरमध्ये नाही करत आहोत आपण, इडलीच्या कुकरमध्ये बनवूया. इडलीचे बाकीचे सगळे पात्र मी त्यातले काढून घेतले, पाणी ओतलं त्यात. आणि हे लिंब जे आपण रस काढून घेतला तर ते लिंब फेकून नाही द्यायचे, हे असे खाली पाण्यात टाकायचे, म्हणजे कुकर खराब होत नाही, पांढरा शुभ्र राहतो आतून. क्लीन करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही मग. तर लिंबाचा तसा उपयोग करून घ्यायचा. नंतर सेट केला मी कुकर, इडलीचं असं भांडं लावून द्यायचं. आणि जे डब्यात आपण बेसन मिक्स करून ठेवलं होतं त्यामध्ये इनोची एक पुडी मिक्स करायची आहे आपल्याला. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं पूर्ण साईडने व्यवस्थित, म्हणजे चिकटणार नाही ढोकळा. स्प्रेड करून घेतलं तेल व्यवस्थित. इनो टाकून घेतला त्या मिक्सचरमध्ये. आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं वरून. बबल्स यायला स्टार्ट होतात. आणि मग हे मिश्रणमध्ये मिक्स करून घ्यायचं, ॲक्टिवेट करून घ्यायचा त्या मिश्रणात पूर्ण. तो पहा व्हाईट व्हाईट कलर यायला लागतो जरासा असा फिका, पूर्ण त्याला स्पंजी होतं ते, जाळी जाळी पडते. आणि हे लगेच आधी आपण कुकर गरम करायला, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, हे ॲक्टिवेट करून घ्यायचा. आणि लगेच त्या ज्या ताटलीला आपण तेल वगैरे लावलेलं असतं त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि लगेच कुकरमध्ये ठेवायचं की इनो डिॲक्टिवेट होईपर्यंत बाहेरच ठेवलं आहे जास्त वेळ, मग ठेवलं मग तो फुलत नाही छान ढोकळा. तर हे पटपट करायचं इथून पुढची क्रिया, पटकन ओतून घ्यायचं त्या ताटलीत आणि पाण्याला उकळी तोपर्यंत आलेलीच असते, तोपर्यंत लगेच त्यातमध्ये ठेवून द्यायचं की जास्त वेळ बाहेर नाही ठेवायचं ते, नाहीतर तो इनो डिॲक्टिवेट होतो आणि मग पाहिजे तसा ढोकळा फुलत नाही. तर हे काम पटपट करायचं, थोडंसं सेट करायचं व्यवस्थित त्या ताटलीमध्ये ओतल्यानंतर हलवून व्यवस्थित, म्हणजे एअर वगैरे राहिला असेल तर निघून जातो. आणि हे ठेवली कुकरमध्ये प्लेट मी. पहिले 5 मिनटं गॅस फुल ठेवायचा आणि त्यानंतर मीडियमवरती 20 मिनटं ढोकळा शिजवून द्यायचा. 20 मिनटात व्यवस्थित हे पहा छान शिजवून होतो, त्यापेक्षा कमीही नाही आणि जास्तही नाही. 20 मिनटांना मध्ये बघायला लागतं शिजलाय नाही शिजलाय, बिलकुल नाही. 20 मिनटात perfect dhokla शिजून होतो. आणि हे पहा कडा मोकळ्या केल्या आणि इतका छान व्यवस्थित निघलाय, चिटकत नाही काहीच नाही, स्पंजी झालाय छान. आता सिरप बनवण्यासाठी त्या सिरपला पाणी बनवून ठेवलं होतं आपण, तडका देऊया थोडासा. तेल घेतलं 1 चमचा, गरम केलं, त्यात मोहरी, मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता याचा तडका दिला आहे मी. आणि आपण जे बनवलं होतं ना साखर, लिंबू, मीठ, हे पाणी त्यात मिक्स करायचं, त्यात टाकायचं त्या तडक्यात आणि याला एक उकळी काढून घ्यायची. कट करून घेतला मी ढोकळा स्क्वेअरमध्ये. आणि हे पहा तुम्ही बघू शकता की स्पंजी झाला आहे फार. एकसारखा कलर आला आहे. हळद वगैरे जास्त पडली की मग ते असेच पॅचेस पिवळे पिवळे स्पॉट दिसतात, कमी व्यवस्थित टाकली की मग असं काही होत नाही. त्यानंतर हा सिरप जो आपण बनवला आहे तो वरून टाकायचा छानपैकी. वाव, किती सुंदर दिसतोय पहा. छान झाला ढोकळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Bye bye.